या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. नागपूरमध्ये एक धक्कादायक घटना घडली. नागपूरमध्ये तलावामध्ये बुडून मामा आणि भाचीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. रामटेक तालुक्यामधील जयपालेश्वर देवस्थान परिसर तलावामध्ये ही दुर्दैवी घटना घडली आहे. अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे. पार्श्वी तालुक्यातील ही घटना असून रबरी ट्यूबच्या मदतीनं पोहणं शिकवण्यासाठी मामा भाची इथे आले होते. यावेळेस त्या मुलीचे वडील सुद्धा सोबत होते. मात्र तलाव पूर्णपणे पाण्यानं भरलेला होता आणि तलावाच्या पाण्याच्या खोलीचा अंदाज आला नाही. त्यामुळे पहिल्यांदा भाची बुडायला लागली आणि हे जेव्हा पाहिलं तेव्हा मामा तिला वाचवण्यासाठी तलावात उतरले, तेव्हा तेही बुडायला लागले. त्यामुळे आजूबाजूमध्ये जिथे माणसं होती त्यांनी मदतीसाठी धाव घेतली, मात्र तोपर्यंत ते दोघेही तिथे बुडाले होते. मोठ्या प्रमाणात परिसरातील नागरिक तिथे गोळा झाले, पोलीसही पोहोचले आणि दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. या झालेल्या प्रकारामुळे परिसरामध्ये एकच हळहळ व्यक्त होतीये. वंचितच्या कार्यकर्त्यांनी मंत्रालयासमोर आक्रमक पवित्रा घेऊन निषेध आंदोलन केलं. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी या ठिकाणी रुपाली चाकणकर यांच्या विरोधामध्ये वंचित कार्यकर्त्या आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या. हे आंदोलन मंत्रालयाबाहेर करण्यात आलं. यावेळेस पोलिसांनी महिला कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. वंचितकडून या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. लवकरात लवकर संपदा मुंडे यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा अशी मागणी सुद्धा करण्यात आली. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी रुपाली चाकणकर यांनी केलेल्या वक्तव्याचा इथे निषेध करण्यात आला. यावेळेस या आंदोलनकर्त्यावर पोलिसांनी कारवाई केली. साधारण आठ दिवसांपूर्वी नकळतच छत्रपती संभाजीनगर नाव लिहिलेल्या पाटीवर लघुशंका करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर दोन युवकांपैकी एकाला सतत सोशल मीडियावर धमक्या येऊ लागल्या होत्या. संबंधित तरुणानं सोशल मीडियावर माफीही मागितली होती, तरी धमक्या येणं काही थांबत नव्हतं. या सततच्या धमक्यांना कंटाळून या युवकानं विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. या प्रकरणी जालन्यातील आष्टी पोलीस ठाण्यामध्ये सात जणांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. आष्टी हद्दीतील कनकवाडी आणि लोकमाळ तांडा येथील दोन युवक हे छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी लघुशंका करीत असताना त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हायरल व्हिडिओच्या अनुषंगानं काही लोकांनी त्यांना सतत टॉर्चर केलं होतं, याची माफी मागितली होती. मात्र तरी देखील या युवकाला काही लोकांनी इंस्टाग्राम आणि फोनच्या माध्यमातून सतत शिवीगाळ करणं, धमकी देणं सुरूच ठेवलं होतं. त्यानंतर या तरुणानं विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. याचा पुढील तपास आता पोलीस करीत आहेत.
मागील आठ दिवसापूर्वी पोलीस स्टेशन आष्टी हद्दीतील कनकवाडी आणि डोकमाळ तांडा येथील दोन युवक हे छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी लघुशंका करत असताना त्यांचा एक समाज माध्यमांवरती व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हायरल व्हिडिओच्या अनुषंगानं काही लोकांनी त्यांना सतत टॉर्चर केलं, सतत फोन केला. त्यावरून संबंधित दोन युवकांनी काल परवा दिवशी स्वतःचा व्हिडिओ तयार करून समाज माध्यमावर प्रसारित देखील केला होता. त्याच्यामध्ये त्यांनी माफी देखील मागितली होती. तरी देखील त्या युवकाला काही लोकांना इंस्टाग्राम आणि फोनच्या माध्यमातून त्यांना सतत शिवीगाळ करणं, धमकी देणं अशा पद्धतीने टॉर्चर केलं. त्यावरून त्या युवकानं काल दिनांक पाच अकरा वीस पंचवीस रोजी सकाळी दहाशे वाजण्याच्या सुमारास विहिरीमध्ये.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. कोल्हापूरच्या कळंबा कारागृहातील काडतूस प्रकरण आणि या प्रकरणी दोनही कैद्यांना जुना राजवाडा पोलीस ताब्यात घेणार आहेत आणि चौकशी करणार आहेत. कळंबा कारागृहातील सर्कल सात पूर्वेकडील चार नंबरच्या स्वच्छतागृहात पिस्तुलाचं जिवंत काडतूस सापडले. या प्रकरणी कारवाई झालेले कैदी सुरेश बळीराम दयाळू आणि आमिर उर्फ चंक्या आसिर खान यांच्या विरुद्ध जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. जेलमध्ये काडतूस सापडल्यानं कैद्यांमध्ये पिस्तूल असावं असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. जुना राजवाडा पोलिसांनी कारागृहातील सर्वच बराकींसह कैद्यांची तपासणी सुरू केली. शनिवारी काडतूस सापडल्यानंतर दोन दिवसांनी गुन्हा दाखल करण्यात आला आणि या प्रकारामुळे कळंबा कारागृह प्रशासनामध्ये खळबळ माजली. कारागृह सुभेदार उमेश चव्हाण राहणार कळंबा यांनी सहकाऱ्यांसह शनिवारी दुपारी कारागृहातील सर्कल सातची झडती घेतली तेव्हा त्यांना स्वच्छतागृहाजवळ प्लास्टिक पिशवीमध्ये जिवंत काडतूस आढळून आले. अधिकाऱ्यांनी केलेल्या या चौकशीमध्ये काडतूस याच्या अंतर्गत कारवाई झालेल्या पुण्यातील या दोन आरोपींविरोधात ही काडतूस आढळून आली आणि त्यानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरमधील मुख्य क्रांती चौकामध्ये एका माथेफिरूनं तरुणीची छेड काढल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आरोपीनं पीडित तरुणीचा पाठलाग करून तिला पैशांची ऑफर दिली होती. पैसे घे आणि माझ्यासोबत चल असं म्हणत या आरोपीनं अश्लील हावभाव केले, पण तरुणीनं धाडस दाखवलं आणि वेळेवर पोलिसांची मदत मिळाल्यानं मोठा अनर्थ जो आहे तो टळला. गावावरून शहरात शिक्षणासाठी आलेली ही तरुणी मुख्य क्रांती चौकातून जात असताना एका अनोळखी माणसानं तिचा पाठलाग सुरू केला. तरुणानं तरुणीजवळ जाऊन तिला वारंवार पैशाची विचारणा केली आणि तिच्याकडे पाहून विचित्र हावभाव करत तिची छेड काढण्याचा प्रयत्न केला. त्यानं पैसे घे आणि माझ्यासोबत चल असं बोलून तिला त्रास देण्यास सुरुवात केली. माथेफिरूच्या त्रासाला कंटाळून तिचं गैरवर्तन त्याचं पाहून तरुणीने धाडस दाखवलं. तिनं तातडीनं त्या माथेफिरू तरुणाला भर चौकात याबाबत जाब विचारला, मदतीला लोकांना बोलावलं. हा प्रकार वाहतूक पोलीस, दामिनी पथक आणि क्रांती चौक पोलिसांच्या निदर्शनास आला. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि तरुणाला ताब्यात घेतलं आणि याबाबतचा आता तपास सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.